मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करायची असते त्यावेळेस त्यांना फॉरेन्सिक ऑडिट अर्थात सायंटिफिकरित्या ते ऑडिट वगैरे करावं लागतं. ते ऑडिट पण त्यांनी केलं गेलेलं नाही.
अंतरिम स्थगिती दिलेली आहे. याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी एक्सपोज होण्याची आता शक्यता वाटते आहे. तपोवनाच्या बाबतीत जी वृक्षतोड त्यांनी प्रस्तावित केलेली आहे ती आता त्यांना करता येणार नाही.
इंटरिम रिलीफ पिटिशनरनी मागितले होते, NGTने ते पारित केलेले आहे. आणि एक आनंदाची आणि सुखदायी बाब अशी आहे की NGTने जी आम्ही अनेक दिवसापासून जी मागणी धरून होतो का नाशिकमध्ये ट्री सेन्सस झालेलं नाही, जो प्रत्येक 5 वर्षांनी होणं कंपल्सरी असतं. आणि हाईट म्हणजे आत्ताच दुपारी जे माझ्याकडे कागदपत्र उपलब्ध झाले, प्रत्येक वर्षी कॉर्पोरेशनचे एक बजेटरी प्रोव्हिजन असते, त्या बजेटरी प्रोव्हिजनमध्ये ट्री सेन्सससाठी निधी हा याची प्रोव्हिजन केली जाते, पण प्रत्यक्षात ट्री सेन्सस हा केला जात नाही. सेकंड थिंग, ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करायची असते त्यावेळेस त्यांना फॉरेन्सिक ऑडिट अर्थात सायंटिफिकरित्या ते ऑडिट वगैरे करावं लागतं. ते ऑडिट पण त्यांनी केलं गेलेलं नाही. आजपर्यंत जे रिप्लांटेशन केलेले असतील किंवा जे प्लांट केलेले ट्री असतील त्याची वर्तमान स्थिती काय आहे, म्हणजे नाशिक महानगरपालिकेने तोडलेले वृक्ष आणि जगवलेले वृक्ष आणि त्याची वर्तमान स्थिती याचा पण लेखाजोखा आजपर्यंत जनतेसमोर किंवा नाशिककरांसमोर मांडला गेलेला नाही. श्री पिंगळेचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी ते नाशिककरांच्या वतीने पिटिशन दाखल केलं आणि आगामी काळामध्ये आम्ही त्यांना जी काही मदत लागल कागदपत्रांच्या माध्यमातून किंवा कायदेशीर मदत आम्ही त्यांना करू आणि गरज पडली तर आम्ही पण नाशिककर म्हणून त्या याचिकेमध्ये NGTचा इंटरव्हिन करू.
मला सगळ्या वृक्षप्रेमींना अतिशय आनंद झालेला आहे. आणि जी पुण्याचे लोक आहेत त्यांनी जी याचिका दाखल केलेली आहे, तर ही सगळी जी प्रोसेस जी डिफॉल्टी होती आतापर्यंत, पारदर्शकता नव्हती त्याच्यामध्ये, आणि आता त्यांना सगळ्या गोष्टी ऑन पेपर आणि पारदर्शक पद्धतीने कराव्या लागतील याचा आम्हाला विश्वास झालेला आहे. आणि आता ही जी अंतरिम स्थगिती दिलेली आहे याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी एक्सपोज होण्याची आता शक्यता वाटते आहे की त्यांनी ज्या काही कमिटमेंट्स केलेल्या होत्या अगोदर, जी काही झाडं तोडली त्याच्या बदल्यात जी काही लावली ती कशा पद्धतीने फक्त खड्ड्यात ठेवली, हे सगळ्या गोष्टी एका पाठोपाठ एक एक्सपोज होत जातील. आणि याच्यामुळे आम्हाला विश्वास आलेला आहे की तपोवनाच्या बाबतीत जी वृक्षतोड त्यांनी प्रस्तावित केलेली आहे ती आता त्यांना करता येणार नाही.